लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा ज्योतिबाची यात्रा आज मंगळवारी साजरी होते आहे आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आदी राज्यातून भाविक लाखोंच्या संख्येनं jotiba डोंगरावरती दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी उमेदवार धैर्यशील माने हे
बैलगाडी, ट्रॅक्टर, ट्रकसह अनेक जण पाळी jotiba दर्शनासाठी आलेले आहेत. मानाच्या शासन काट्या देखील jotiba डोंगरावरती दाखल झालेल्या असून विधिवत पूजा झाल्यानंतर दुपारी बारा वाजता सासून काठींची मिरवणूक सुद्धा सुरू सुरुवात होईल. पहिल्या मानाच्या निनाम पाडळी गावच्या शासनकाठीचं पूजन सहाय्यक सचिव महादेव दिंडे यांच्या हस्ते काल पार पार पडलेलं होतं आणि आज सायंकाळी साडेपाच वाजता श्रींचा मुख्य पालखी सोहळा होणार असून दुपारी बारा वाजता शासन काट्यांची ही मिरवणूक निघणार आहे आणि यासाठी सर्व तयारी झालेली असून चोख पोलीस बंदोबस्त सुद्धा jotiba डोंगरावर तैनात करण्यात आला आहे. हातकणंगलेचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनीही आता ज्योतिबांचं दर्शन घेतलंय.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दख्खनच्या राजा ज्योतिबाची आज चैत्र यात्रा आहे आणि या चैत्र यात्रेच्या निमित्तानं कोल्हापूरसह महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेशसह अनेक राज्यातील भाविक जे आहेत ते jotiba डोंगरावरती आज दाखल झालेत. मी इथली दर्शनाची खरं तर इथली रांग जी आहे ती दाखवतो. खरं तर या ठिकाणी उमेदवार धैर्यशील माने हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत, त्यांची देखील या ठिकाणी प्रतिक्रिया घेऊया. आज दख्खनच्या राजा ज्योतिबाचं दर्शन चैत्र यात्रेनिमित्त घेत आहे.
चैत्र यात्रा ही सर्व भाविकांच्यासाठी एक पर्वणीचा दिवस आहे आणि दख्खनचा राजा jotiba याच्या आशीर्वादानं खऱ्या अर्थानं या पवित्र भूमीला एक वेगळ्या कुंदन प्राप्त होत आहे आणि या राजाच्याच आशीर्वादानं सुख, समृद्धी आणि समाधान आमच्या लोकांच्या मध्ये राहू दे. त्याच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि देश राज्यातली या ठिकाणी लोक येत असतात.
खरं तर उमेदवार जे आहेत ते हातकणंगले लोकसभा मतदारसंघात त्यांनी देखील शुभेच्छा नागरिकांना दिलेल्या आहेत. ते दर्शन देखील घेण्यासाठी आता या मंदिरात दाखल झाले. आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात भाविक संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशमधले या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि ते आशीर्वाद जे आहे ते दख्खनच्या राजाचा घेताना पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच आज काही वेळातच या ठिकाणी सासनकाठ्यांची मिरवणूक देखील पार पडणार आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं इथला सोहळा जो आहे तो पार पडणार. त्यामुळे नक्कीच दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात दख्खनचा राजा jotiba डोंगरावरती भाविकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari News, कोल्हापूर. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा ज्योतिबाची आज चैत्र यात्रा आहे आणि या चैत्र यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेशातील अनेक भाविक जे आहेत ते jotiba डोंगरावरती दाखल झालेले आहेत. सुरुवातीला मी चैत्र यात्रेच्या निमित्तानं ज्योतिबाची, दख्खनचा राजा ज्योतिबाची दर्शन जे आहे ते आपल्या संपूर्ण पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांना घडवतो. आपण जर पाहिलं तर आज दख्खनच्या राजाची देखणी अशी पूजा देखील बांधण्यात आलेली आहे. याच दख्खनच्या राजाच्या दर्शनासाठी अक्षरशः भाविकांनी रीघ लावल्याचं पाहायला मिळते. सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते या ठिकाणी येताना पाहायला मिळतात. आता देखील काही पोलीस कर्मचारी जे आहेत ते दर्शन घेताना पाहायला मिळतात. सकाळपासूनच मोठी गर्दी जी आहे ती या jotiba डोंगरावरती झाल्याचं पाहायला मिळतंय. काही वेळातच सासन काठ्यांची मिरवणूक देखील या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती प्रशासन देखील मोठं सज्ज असल्याचं पाहायला मिळते. पुजारी देखील आहेत. काय सांगाल, आज दख्खनचा राजा ज्योतिबाची चैत्र यात्रा आहे, काय नेमकं महत्व आहे? आज पूजा देखील सुंदर अशी या ठिकाणी ज्योतिबाची बांधण्यात आली.
वर्षातून एकदा ही चैत्र यात्रा असते. चैत्र यात्रेमध्ये सरदारी पूजा देवाची बांधली जाते आणि यमाई देवीच्या दर्शनासाठी पाच वाजता पालखी जाणार आणि त्यानिमित्त भाविक जो आहे हे स्थान बघून, अंधश्रद्धा बघून, देवावर देवाची भावना बघून, सासनकाठ्या नाचतेला बघून त्यांना आनंद होतो आणि आनंद सोहळ्यामध्ये देवाचा उत्सव निर्माण आहे. हनुमान जयंतीला हा प्र कार्यक्रम पार पडतो आणि त्यानंतर पालखी ही बंद होते, पौर्णिमेची पालखी.
आज देखणी पूजा देखील बांधण्यात आलेली आहे.
हो, आज देखील पूजा बांधलेली आहे, देवाचा उत्सव आहे आणि अलंकार वगैरे अर्पण केलेला आहे देवाला भरपूर आणि लोकांनी देवाचं दर्शन झालेलं आहे. भाविक लोक श्रद्धास्थान आहे.
तरी किती सासनकाठे या वर्षी आता दाखल होतील?
आता या सासनकाठी जर एकशे साठ सासनकाठ्या आहेत मानाच्या आणि इतर येणाऱ्या वेगळ्या आहेत, त्यांचा अंदाज करू शकत नाही आपण. धन्यवाद.
नक्कीच खरं तर मोठ्या प्रमाणात सासनकाठे देखील कालपासूनच दख्खनचा राजा ज्योतिबाच्या डोंगरावरती दाखल झालेले जवळपास एकशे साठ मानाच्या सासनकाठे आहेत, त्यांचं पूजन देखील काल करण्यात आलेलं आहे. थोड्या वेळात या ठिकाणी या सासनकाठ्यांची मिरवणूक जी आहे ती या ठिकाणी सुरुवात होणार आहे. सायंकाळच्या वेळेला पालखी देखील जी आहे ती ज्योतिबाची या ठिकाणून एम I मंदिरापर्यंत जाणार आहे. त्यामुळे नक्कीच भाविकांची जी श्रद्धा आहे jotiba डोंगरावरती येऊन ज्योतिबाचं दर्शन घ्यायची उत्सुकता अनेकांना असते आणि तीच सकाळपासून याच jotiba डोंगरावरती मोठ्या प्रमाणात भाविक येताना सध्या तरी पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, कोल्हापूर.